नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हे रक्षाबंधनचा संध्याकाळचा भाग आहे. तर दोन टप्प्यात मी व्हिडिओ बनवला होता. तर एक टप्प्यात खूप काही मोठा होतो आणि सकाळच्या रक्षाबंधनचा व्हिडिओ तुम्ही तर बघितला. आणि ते छानपैकी नवनाथाची मी ग्रंथ लावला आहे, तर त्याचे ते वाचन करते आणि वाचन करून आरती वगैरे करून मी बारक्या भावाच्या इकडं जाणार आहे रक्षाबंधन करण्यासाठी. तो दिवसभर कामाला गेला होता. तर संध्याकाळी आता त्याच्याकडं जाणार आहे आणि तिथं स्वयंपाक वगैरे सुद्धा केला आहे. तर रक्षाबंधन करणार, स्वयंपाक वगैरे सगळं तुमच्यासंग शेअर करणार. चला तर इथं आलं आणि इथं स्वयंपाक चालू आहे. तर गरम गरम पुऱ्या करायचं काम चाललं आहे. तर बघू शकता बाकीचा स्वयंपाक सगळा रेडी झाला आणि आता पुऱ्या तळून आम्ही छानपैकी रक्षाबंधन साजरं करणार आहे. तोपर्यंत सगळेजण येते. तर इथं बाळ रडत होतं, तर आवाज सगळा मोठ करून टाकला आहे आणि बघू शकता तो झोपेतून उठला होता, त्याच्यामुळं त्याची किरकिर चालू होते. पण स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे आमच्यावाला आणि इथं लगेचच आता रक्षाबंधन करणार आहे. तर चला एक एकाचं करून आता ओवाळून घेणार आहे.
आरती धर.
तर मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं का जेणेकरून तो सकाळी का बारका भाऊ कामाला गेलेला होता, त्याच्यामुळं तर संध्याकाळी रक्षाबंधन करू म्हटलं किंवा राख्या बांधू. तर मुलगा ते सगळेच राहिले होते राख्या बांधायचे. तर तो संध्याकाळी आल्यावर मग नंतर आम्ही त्याच्या घरी रक्षाबंधन केलं आणि जेवण वगैरे पण केलं तिथं.
पूर्ण ऊस तर नाही बंद करत.
तर मग संध्याकाळचा जो पार्ट आहे तो मी वेगळा बनवला, जेणेकरून सकाळी आमचं सकाळी सगळ्यांचं दोघं भावांचं यांचं बाकीच्या मुलांचं रक्षाबंधन झालं होतं.
आता थोडं थोडं वेगवेगळं बरोबर लाईटीत दिसतंय.
तुझ्या
उधारीत खातं चालू आहे.
असं असतं खाली.
जगवा काय?
बल्ब एकूण हे होता.
हो बसा.
म्हातारा असतो तर आता म्हातारा म्हणलं असतं.
बोलून दाखवायची काय गरज आहे का? म्हणूनच मी बोलून नाही दाखवलं, म्हणलं गो बसावं आपलं.
हा?
भेटले शब्द बोंबलती बिंबलती.
एवढं असं एवढं.
तू एक बांधली का?
चल.
व्हिडिओ बनवलाय तर ते सगळ्यांच्या आधी सकाळी वावळलाय, माझाच व्हिडिओ शेवटला आलाय.
ह्या ह्या शनिवारी त्यांच्या घरी पंगत आहे, पुढच्या शनिवारी आपल्या घरी पंगत आहे. मोठी मोठी पंगत आहे बाप्पाच्या, नाही का बाप्पा?
नाही रे, बनवताना ते असं झालं.
आरती एका जागा बस.
खाली बस. हा, बस तिथे खाली. हा, बस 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 खाली बस.
बाई, एवढं खेळणी काढून खेळल्यावर.
हे दुसऱ्या नाव.
असं काही.
दोन फुलमुळे दोन.
चला, ते छोटं थोडासा शांत झालता म्हणून त्यालासुद्धा आता पटकन बांधून घेतले, नाही तर तो वळण वगैरे देत नव्हता. आणि अगोदर तर रडतच होता. थोडासा शांत झाल्या पटपट त्याला राख्या बांधून घेतल्या आम्ही.
ए गोट्या.
व्यवस्थित आला पाहिजे माणसाने.
तू फोटो का नाही पाठवला?
कशाला ठेवायचं?
मला लागतं, मला ठेवायचं नाही, दे.
फोटो काढ.
बांधली माहिती आहे.
मामा, इकडे तरी बघा.
दे ना मला बस बस बस.
आमच्या दोघांचा काढ.
एवढं
ती मागे येतात ना ते बघ ते.
अरे थांबा मी.
बाहेर तिथं बस की बाहेर बाजू दगडा.
काय असं ना, काय होतं डोक्यात काय ना, पैसे वर ठेवले.
चला तर मस्तपैकी सगळ्यांच्या राख्या बांधून झाल्या. तर बघू शकता आता दिदी बांधून तर बाळाला घेऊन बसलेली होती ती. तर त्याचे कोई कोई रडत होता तर त्याच्यामुळं.
मम्मी, मी शांत बसले तोपर्यंत पटकन वळून घ्यायला.
पाहिजे ना.
दे 200, 200 दे ना.
आता परत.
अय, काय?
आपण बुवा करतोय. धर कोमल ते.
त्याला आवडायला नाही वाटत.
कार्तिक.
त्याला वेगळंच वाटतंय.
पुढच्या वर्षी बसून दिवसा.
सकाळी आम्ही घागरा ते घालून आलतो, नुसतं बघत होता आमच्याकडं.
डाळ भात आणि भाजी चपाती. अजून दुसरं?
धरते का?
अजून दुसरं काय नाही.
तुला सांगितलंय.
अरे सोड.
ए, तुझ्या का झाले 100 मोकळे?
अरे सोड, मांडी घालते बाबा.
हा, मग मांडी घाल पण असं.
खूपच असं नको बघत होती. कॅमेरामध्ये डोळे लय विचित्र दिसतात.
अरे असते वाजवायला.
डायरेक्ट एक.
हो, मग एक पूर्ण खायचं.
असतील तिकडे. आपलं आहे ते आरतीच्या वेळेस आता गणपतीला काढायचं.
आपलं फुटेली.
नाही रे.
हा.
कोण म्हणलं?
आता मला नाही माहिती, इथं फुटलेलं आहे.
नाही नाही.
कळत ना आता काय ते. असं धर बरं.
काकी बघा इकडं.
धर मग तिथं.
करताना दिसलं पाहिजे.
नीट.
दर ही राखी त्याच्यातून.
काय दीदी?
चला, ते इथं बसले आता जेवण करायला आणि गरम गरम भजेसुद्धा चालू आहे आणि पुऱ्या वगैरे आम्ही अगोदर केलेले होत्या 5-10 मिनटं आणि लगेच होळी चालू केलेली होती. तर चला, मस्तपैकी सगळा स्वयंपाक रेडी आहे. आता सगळेजण जेवण करायला बसले. तर बघू शकता अशा पद्धतीचं वाटाणे बटाट्याची भाजी, पुरी भाजी आणि जिरे भात, पापड, कुरडई, भजी आणि शिरा. तर अशा पद्धतीचं जेवण होतं. तर मस्तपैकी जेवण वगैरे सगळ्यांचं चालू आहे इथं. आता आम्हीसुद्धा जेवण करायला बसलो, बघू शकता. तर मस्तपैकी संध्याकाळीसुद्धा आमचे रक्षाबंधन खूप छान झाले. सकाळीसुद्धा मस्त रक्षाबंधन झाले. या सगळे जेवण करायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला? Like, share. धन्यवाद.